नमस्कार मंडळी, तर डिलिव्हरी झाली पा. बाळ बी एकदम टाकाटक आहे आणि त्याची माय बी टाकाटक आहे. तर पहिलं मी तुम्हाला त्याच्याकडे घेऊन जातो, वर आहे दवाखान्यामध्ये. चला, ही इकडं दवाखान्याची ओ पी डी आहे. अजून काही दवाखाना चालू नाही झाला पा. रेन हॉस्पिटल आहे करमाडचं, मोठा दवाखाना आहे. आता इथं चार पाच डॉक्टर राहते पा. इथं सगळं आहे, सोनोग्राफीचं आहे. ही इकडं लॅब आहे. ही इकडं आणखी एक डॉक्टर आहे, सूर्यकांत पोपळे. हे ते ई व्ही एफ असतं ना टेक्नॉलॉजी, कोणाला लेकरं बाळं होत नाही लवकर, तर त्याच्यासाठीचं डॉक्टर आहे ते स्पेशलिस्ट. आणि आता आपण चाललो दुसऱ्या मजल्यावर. आलो पहा आपण अ, सोनूच्या मम्मीकडं. सीझर व्हायले म्हणून I C यूमध्ये ठेवले, पण तसा काही प्रॉब्लेम नाही तिला काही मेजर.
नाही,
तर
कारण की खूप छान काळजी घेतली त्यांनी माझी. मला काल वाटत होतं की बुवा नंतर खूप जाणवतो टाके वगैरे, पण नाही, म्हणजे असं वाटत नाही की शिजर झालं म्हणून. पण मग ते I C यूमध्ये ठेवतं म्हणून I C यूमध्ये नाही, तर बाकी काहीच त्रास नाही.
सीझरचा त्रासच होत नाही इथं.
आज दुपारून बघा व्हिडिओ टाकन, मी चालणार आहे आज दोनच्या नंतर.
हां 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 बरोबर आहे. कारण
डॉक्टर म्हणे स्वतः आम्ही हात धरून चालवतो म्हणे तुम्हाला, कारण की जेवढं तुम्ही चालसाल तुमच्या पायातल्या रक्ताच्या गाठी होणार नाही पायामध्ये, किंवा आणखी काही प्रॉब्लेम राहते ते होणार नाही. चालत राहिलं की मोकळं राहायचं, दोन तास अर्धा एक तास चालायचं, दोन तासातून बाकीचा आराम करायचा, परत दोन तासाने अर्धा तास चालायचं, परत आराम करायचा.
तर काल अ, संध्याकाळी सात वाजून बारा मिनिटाला डिलिव्हरी झाली.
हां, काय झालं
ते मी सांगतो, तर सगळं दम मारा, ह्याच व्हिडिओत सांगणार आहे.
हां,
हां, उद्देश हाच आहे की व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहा, दुसरा काही उद्देश नाही.
बस,
आपण काही घुमून फिरून गोष्टी करत नाही.
नाही नाही, तसं काहीच नाही करणार, कारण की नको ते तसं.
नाही नाही, देव भरपूर देऊ राहिला, देवाना जे पाहिजे ते दिलं.
तर तिचं मेकअप चालू आहे.
तुम्हाला सांगायची बी गरज नाही आम्हाला काय झालं तर, स्माईलवरून तर कळतच असेल तुम्हाला. तर बाळ बी दाखवणार आहे मी. हां हां, बाळ बी दाखवणार आहे.
हां, बा बाळ बघा आता, बाळाला बाळाचं चालू आहे आळस देणं. लय झोपाळू बाळ आहे सोनूच्या बाप्पासारखं
आणि आत्ताच पेलं पण बाळ, आईलाच पितं आहे, त्याच्यापुरतं दूध आहे त्याला.
येतंय.
आणि पावडर पण असतं वरून, ते पण आहे. आणि आम्हाला आता चार दिवसानं सुट्टी होणार आहे.
हो,
आहे का नाही? बोलू नका. ते बाळाची आजी बाळासंग गप्पा मारू राहिली.
बोलू राहिले. हा, ते मारतं गप्पा आणि यायला दोघेला म्हणतं होतं असं घ्या. म्हणजे दोन आता दुसराच दिवस आहे, लई काय कळतं एवढं, अजिबात खाली चालत नाही.
सीझरला पाच डॉक्टर होते, एक लहान लेकराचा.
भूलतज्ञ, बाळाचे डॉक्टर, शिजरचे डॉक्टर आणि आणखी त्याच्या व्यतिरिक्त दोन डॉक्टर आणि त्यांच्या परत इथला स्टाफ. तर मला काही जाणवलं नाही शिजरचं.
हा
खरंच लांब आहे दवाखाना असं म्हणल्यापेक्षा किंवा कोणी म्हणून मध्ये, पण मला दवाखाना खरंच आवडला. मला शिजरला जायच्या अगोदर मी नाहीच म्हणलं होतं, खूप तरकटी केली होती, पण छान सोय घेता येतं. पाच पाच मिनटाला येऊन बघता.
हा तर चला आता तुम्हाला बाळ दाखवतो. बाळाची मम्मी पाहिली तुम्ही, ठणठणीत आहे.
आवाज उठ बाई.
उठा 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 उठा
उठा उठा उठा उठा उठा उठा उठा उठा उठा,
डोळे असे करतच
उठा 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 उठा
ऐ उठा. हा बाबो बाबो बाबो.
उठून बसून चाललं का?
हा मी त्याला कपडे वगैरे घातले पा बाळाला.
उठून बसून चाललं.
हो, माझ्या पुतणीला रात्री ड्रेस आणलेला आहे बरं का.
कपडे यासाठी घातले. हा पुतणीनं आणला ड्रेस, ते घातले तर मुलगी झाली. सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.
आणि सगळ्यांनी माझ्यासाठी प्रार्थना केली.
जवळजवळ नव्वद टक्के आपले जे सबस्क्रायबर मंडळी आहे त्यांचं म्हणणं होतं की मुलगीच होईल. सगळ्यांनी आमच्यासाठी श्री स्वामी समर्थांकडं प्रार्थना केली होती, त्यामुळं सगळ्यांचे आभार व्यक्त करतो आम्ही दोघं पण.
हां, आणि मला आज मुलगी झाल्यामुळे शिजरचं बी काही दुःख वाटत नाही आहे की जाऊ दे, आपल्याला जे पाहिजे ते देवाने दिलं आणि सुखरूप आम्ही
आणि छान दिली मुलगी हा, नाका डोळ्याला.
छान.
सोनूच्या मम्मीवानी नाक नाही.
आता पहा, डोळे डोळे खरंच आता पाहून घ्या, आता पाहून घ्या, घ्या पाहून आता.
अरे टाटा करू राहिली तू तर.
इकडे बघ, इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे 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 इकडे.
इकडं बघ, इकडं बघ. अले ल ल ल ल ल ल ल ल. तर हे बारा तासाचं आहे आता बाळ.
फक्त तब्येत थोडीशी बारीक आहे तिची,
हा हा दोन किलो तीनशे ग्रॅमचं भरलं बाळ.
तीनशे ग्रामाचे. पण आता इथून पुढं सोय घेऊ.
हा काय झालं तर पाणी लय कमी झालं होतं बाळ ज्यावेळेस बाळंतपण झालं ना, कोरडं निघलं, लय पाणी निघलं नाही.
बाळ कोरडंच निघलं.
हिचं म्हणणं होतं की नॉर्मल करा, दुसऱ्या दवाखान्यात घेऊन चला, पण माझा विश्वास होता इथल्या डॉक्टरांवर आणि डॉक्टरच देव राहते, त्याच्यावर विश्वास ठेवला पाहिजे.
बरोबर आहे.
हा
तर माझं खरंच चुकलं होतं, मी इकडं न्या तिकडं न्या खूप हे केलं, पण परेशानी झाली असती.
नाही नाही कोते कसं राहतं, खाजगी दवाखान्यात आणि सरकारी दवाखान्यात फरक आहे.
इथं पैसे जाते पण काळजी घेते, बरोबर आहे की नाही?
बरोबर.
आणि आपण अगोदर डिलिव्हरी करून घेतली, दिवस भरले नव्हते, वीस दिवस समजा, त्याच्यामुळं आपण सुरक्षित राहिलो हा निर्णय घेऊन.
हा, सगळं व्यवस्थित आहे.
हा, तर बाळाच्या आजी इकडे या तुम्ही.
हा,
पुन्हा एकदा घेणे.
नाही, जास्त नाही दाखवावं लागत. मी ते ओम दादाला विचारतो, ओम सावळे दादा आहे ना, त्यांना विचारतो की बाबा हे लेकरायचे व्हिडिओ कसे दाखवावं लागते म्हणून.
चालतं. हा, तिथं
हम्म, हम्म.
हा चांगलंच बांधून घेतलं मी मम्मीने तिला.
हम्म. कसं आहे बाळ मामी?
एकदम छान.
छान आहे का?
आपल्या मनासारखं झालं सगळं.
तुमचा देवावर विश्वास होता, मग डॉक्टरवर होता?
हा, त्या
<laughs>
मग देवावर भरोसा होता.
दोघांचं पण.
सगळं व्यवस्थित झालं मग?
हा, सगळे व्यवस्थित झालं.
हो, सगळं.
अच्छा अच्छा.
मनासारखं, मनाची इच्छा पूर्ण झाली.
मग आपल्या लेकराला माय बहीण मिळाली.
हां हां
हा.
म्हणजे माझी माझी बहीण आहे बघा, तिला पहिली मुलगी आहे. तर ती मला नेहमी म्हणायची एक मुलगी होऊ दे, एक मुलगी होऊ दे.
हां.
मी म्हणायचे देव देईल का तू म्हणती पण. मग ती म्हणायची माझी मुलगी तुझ्या काय कामाची, दूर राहती, आपली आपल्याला पाहिजे. तर काल त्यांना पण सगळ्यांना खरंच खूप आनंद झाला की मला मुलगी झाली. सगळ्यात जास्त तो मलाच झाला.
आणि आपल्या फॉलोअर मंडळीला पण खूप आनंद झालेला आहे.
तर त्यांचे खरंच खूप खूप धन्यवाद. त्यांनी पहिल्यापासून मला सांगितलं ताई, बऱ्याच कमेंट वाचायचे, छान गोंडस मुलगी, जसं त्या म्हणल्या तसंच झालेले.
हा, तर आम्ही खूप खुश आहे. मामी खुश आहे जन्मा.
नाही, सोनूची
हा.
हा, घरी बी
खूप खुश आहे.
आपले फॉल
आम्ही मोठी माय आहे ना, तर पाहिलं ना बाळ, व्हिडिओ कॉल करून बाळ दाखवलं आणि सांगितलं की सगळं व्यवस्थित आहे.
सगळ्यांना व्हिडिओ कॉल करून दाखवलं. हां, कारण की घरी पण आहे ना सोनू आहे, बांधकाम चालू आहे, आई मग घरी पाहिजे, बाकीचे पण सगळे माणसं आहे डब्बा वगैरे करायला. तर लहान लहान आई मम्मी आहे माझ्यासोबत इथं.
हां,
उद्या बहुतेक माझी मावशी येईल आणि आम्हाला चार दिवसांनी सुट्टी होईल. या नर्स आहे, ह्या पण खरंच खूप चांगल्या आहे.
अच्छा.
म्हणजे मला असं वाटलंच नाही की पण हां उधर देखो.
नाही, स्टाफ खूप छान आहे इथला. <laughs>
थांब, थोडं घेऊन का अजून एक हिडू.
हा, थांब ना थांब ना.
ती चांगली बघू राहिली ना आता, म्हणून मग दाखवा राहिली आता.
हम्म. हां, बघू राहिली का?
हम्म.
हम्म.
घेऊन पाहिजे.
चालेल, घेऊन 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 थांब थांब.
हम्म. तू सोड सोड सोड, राहू दे ना त्याला तिथं, कम्फर्टेबल आहे ना बाळ.
थांबा मग. पिल्लू पिलू उठ.
हम्म. एकदा चेहरा बघून घ्या तुम्ही मस्त.
पिलू उठ, पिलू उठ, पिलू.
तर त्याला आवाज बी येतोय का ऐकून?
हा मग.
आवाजाच्या दिशेने पाहिलं त्यानं, म्हणजे ती ना मुलगी.
हम्म. हा.
हम्म. आले ले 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 आले ले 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 आले ले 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 आले ले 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 ले. <laughs> तर असं आहे मग मंडळी,
तर मग कधी येत आहे?
बाळ पाहायला येतील ते तुमच्या सवल सवलतीनं या.
घरी आम्ही घरी गेल्यावर नाही ना, सध्या नका येऊ, आमचं एकदा घराचं काम होऊ द्या.
है ना,
पाहुणे आल्यावर त्याची व्यवस्था, आपल्या घरात जागा आहे का बसायला? आल्यावर त्याला राहा म्हणावं लागतं.
म्हणावं नाही लागत ना, असं नाही सोनूच्या म्हणावं लागत नाही, राहीनच ना ते.
एक तर अं
आले दुरून आले तर त्यांना का काढून देणार तुम्ही?
हो ना, तर राहायला ज- तुला बसायला जागा नाही तर राहायला कुठून नाही. मग त्याला एक तर पावसाळ्याचे दिवस आहे, बाहेर बी झोपता येत नाही गच्चीवर.
नाही परत त्या म्हणल्या असत्या मला की सोनूची मम्मी म्हणली बी नाही या म्हणून.
नाही नाही, हां तुम्ही सगळे येऊ शकता. एकदा आमचं घराचं काम होऊ द्या, एक दीड महिन्यात होऊन जाईल. आपण निमंत्रित करणार आहे सगळ्याला, कारण आता तू तर घरीच राहणार आहे. हां, मग कोणी बी आलं तर आपल्याला पाहुणे थोडेच जड होते.
अहो ती कशी ऐकू राहिली, जसं की सगळंच बोलणं चालू आहे.
हां ओय क्या देख री? थोडा अंदाज लावा मंडळी, मायासारखी दिसती का सोनूच्या मम्मीसारखी दिसती?
कमेंट करून नक्की सांगा.
हा तर चला, व्हिडिओ खूप मोठा होतोय.
धन्यवाद.
धन्यवाद, बाय बाय बाय.